नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मन भरून आणि पोटभर खावासा वाटणारा फ्लावरपासून पौष्टिक नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे बघा, अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरचे असे मीडियम साईजचे मी तुकडे कट करून घेतलेले आहे आणि याचा जो देठाचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे. बरोबर इथे आपल्याला अर्धा किलोच फ्लावर घ्यायचा आहे. आता ह्या फ्लावरमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं की याला जी काही धूळ असेल, जी केमिकलची पावडर वगैरे असेल ते सगळं निघून जाईल. आता यामध्ये घालूया आपण गरम पाणी. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पावडर आणि त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला चमच्याच्या मदतीने वर खाली करून घ्यायचं आहे. हळद मिठामुळे यातले जी काही कीटक असतील, काही जंतू असतील ते गरम पाण्यामुळे आणि हळदी मिठामुळे नाहीसे होतील. बघा, आपण आता हे 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ. आता ह्या नाश्त्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे आपण काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. 1 चमचा मिरी घेतलेली आहे, 1 चमचा बडीसोप, 1 चमचा धणे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं. आता हे सगळं आपल्याला वास सुटेपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त लाल करायचं नाही, नाहीतर मग त्याचा सुगंध आहे तो निघून जाईल आणि कमी होईल. अगदी मंद गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तर बघा, वास सुटेपर्यंत छान असं हे भाजून घेतलेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि जाडसर आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघा, 10 मिनिटे झालेली आहे आणि आपण फ्लावर गरम पाण्यामध्ये ठेवला. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे आपण फ्लावरमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि मोठं ताट आणि किसणी घेतलेली आहे. तर इथे आपल्याला एक एक फ्लावरचा पीस घेऊन आपल्याला किसून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असं हे किसून घ्यायचं आहे. आता सगळा फ्लावर आपण अशा पद्धतीने किसून घेऊ. तर बघा, इथे आपला फ्लावर सगळा किसून झालेला आहे आणि एकदम बारीक असा हा किसलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, जो आपण मसाला केला तो मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे इथे पांढरे तीळ घेतलेले, तीळ जरूर घाला म्हणजे चवीला छान लागतात. अर्धा चमचा आमचूर पावडर, त्यानंतर इथे 2 हिरवी मिरची मी एकदम बारीक कट केलेली, 1 चमचा इथे किसलेलं आलं, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण फ्लावरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं आणि ह्या ओलेपणातच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे इथे मी 1 कप पोहे घेतलेले आणि त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, त्यामुळे छान असा आपला नाश्ता कुरकुरीत तयार होतो. अर्धा कप इथे बेसन पीठ घेतलेलं, त्यामुळे आपला नाश्ता हा खमंग होतो. आणि यामध्येच घालायची आहे आपल्याला कोथिंबीर, कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची आहे. आता हे पाणी न घालता आपल्याला हे ओलेपणातच हे मिश्रण सगळं मळून घ्यायचं आहे. एकदम असं रगडून रगडून मळलं की सगळं एकजीव होतं आणि छान ह्या ओलेपणातच हे मिश्रण आपलं तयार होतं. आता हे सगळं आपण मळून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण भिजवून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हाताला गोल करून, हातावरती गोल करून फक्त आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मध्ये थोडंसं जाड राहिलं तरी चालेल, कडेने थोडंसं पातळ करायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही टिक्की म्हणू शकता, वडा म्हणू शकता किंवा flower cha nashtaसुद्धा म्हणू शकता. बघा अशा पद्धतीने आपण सगळं थापून घेणार आहे. आता हे सगळे असे वडे आपण थापून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे वडे इथे बनवून घेतलेले आहे. आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर बघा तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक वडा सोडून घ्यायचा आहे आणि खमंग खरपूस असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला सोडायचे आहे. इथे मी 5 वडे सोडलेले आहे. लगेचच आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाही, एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे खालची बाजू तळून घ्यायची, त्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटे झालेले आहे आणि आता आपण हे पलटवून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला अलगद असे हे पलटवून घ्यायचं आहे. आता आपण खमंग असे हे तळून घेऊ. चवीला तर अप्रतिम लागतात. या आधीसुद्धा मी भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी दिलेल्या आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
तर तुम्ही इथे बघू शकता खमंग खरपूस असा आपला वडा तळून तयार झालेला आहे. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपला बघता क्षणी खावासा वाटणारा खमंग कुरकुरीत असा फ्लावरपासून बनवलेला नाश्ता तयार झालेला आहे. अतिशय सुंदर चविष्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी मुलांचा वाढदिवस असो किंवा घरात कोणी पाहुणे येणार असेल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा पटकन नाश्ता बनवू शकता. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा चहा पिता पिता सुद्धा खाऊ शकता. प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. अतिशय सोपा आणि हाताखालच्या साहित्यामध्ये हा नाश्ता सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.